पंढरपुरात निघाला अंगणवाडी सेविकांचा मोर्चा. 4 डिसेंबर 2023 पासून संप सुरू. शासनाकडून दखल नाही, नोटिसांची होळी करणार, अंगणवाडी सेविकांचा प्रशासनाला इशारा. 4 डिसेंबर 2023 पासून राज्यभरामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी संप पुकारला आहे. या विविध मागण्यांसाठी गुरुवार दिनांक 11 जानेवारी 2024 रोजी पंचायत समिती पंढरपूर कार्यालयावर अंगणवाडी सेविका व मदतनीस महिलांनी मोर्चा काढला. सदर मोर्चाची सुरुवात येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून झाली. पुढे स्टेशन रोड मार्गे डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून मोर्चा थेट पंचायत समितीवर धडकला. यावेळी अंगणवाडी सेविकांनी अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या मागण्या सरकारने मान्य कराव्यात. 4 डिसेंबरपासून अंगणवाडी सेविकांचा संप सुरू आहे, मात्र शासनाचे याकडे दुर्लक्ष करून उलट अंगणवाडी सेविकांना हजर राहण्यासाठी नोटिसा दिल्या जात आहेत. या अन्याय करणाऱ्या नोटिसांची होळी करण्याचा इशारा अंगणवाडी सेविका संघटनेने दिला आहे. यावेळी देण्यात आलेल्या निवेदनामध्ये मानधन नको वेतन हवे, पेन्शन व ग्रॅज्युइटी यासह विविध मागण्यांचे निवेदन पंचायत समिती कार्यालयात देण्यात आले. यावेळी संघटनेच्या तालुकाध्यक्ष सुलभा कुलकर्णी, उपाध्यक्षा मंदाकिनी माने, सचिव प्रभावती कौलगे, सल्लागार सुमन राजपूत, आनंदी क्षीरसागर, आनंदी कुचेकर यांच्यासह हजारो अंगणवाडी सेविकांनी सहभाग घेतला होता. या मोर्चाचे आयोजन महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ शाखा पंढरपूर यांच्या वतीने करण्यात आले होते. MAPS Daksh news 24 तास, पंढरपूर.
ज्या काही सेविका आहेत त्यांनी लोकप्रतिनिधीच्या दारात आंदोलन छेडलंय, मग तुमची काय भूमिका राहणार आहे का लोकप्रतिनिधीच्या दारात?
हो, आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही अक्षरशः बोल नका, तर आम्ही अक्षरशः इलेक्शनला या 2 लाख अंगणवाडी सेविका मतदानावर बहिष्कार टाकणार आहोत. त्यामुळे सरकारला हे मान्य करावंच लागेल.
आमदारांच्या दारात बसणार आहात?
आमदारांच्या दारात आणि एक
अवश्य बसणार. आमदार एकही प्रतिनिधी आमच्यापर्यंत अजून आलेला नाही.
बायकांनी काय काय मुख्यमंत्र्यांच्या पायावर लोळण
लोळण घातलेलं आहे.
जाग येईना.
वाढ करते, असं का करून घेतात सरकारला, हे सरकारला कळायला हवं. आणि हे सरकारला कळण्यासाठी आम्ही आज 38 दिवस झालं आम्ही सरकारबरोबर लढतोय, तरीसुद्धा आमचा काही विचार केला नाही. आमच्या मागण्या, प्रमुख मागण्या एवढ्याच आहेत की आम्हाला मानधन नको आहे, वेतन हवं आहे, ग्रॅज्युएटी हवी आहे, पेन्सिल हवी आहे.
आणि मंत्री महोदयांना आमची विनंती आहे की.
आजकाल मुलांना कुणीही सांभाळत नाही. आज आमच्याजवळ आमचं जीवन आहे तोपर्यंत, आमच्या अंगात रक्त आहे तोपर्यंत आम्ही करू शकतो. आजकालची मुलं आईला सांभाळू शकत नाही. आम्हाला पेन्सिल पण नाही मिळाल्यानंतर 1 लाख रुपये देतात, ती पण त्यांच्या मागं लागून लागून घ्यावं लागते, त्याच्यातही आमचं काही भागत नाही. नंतरचा आमचा विचार काय केलाय का सरकारने, त्यासाठी आम्हाला पेन्सिल ही हवीच आहे.
आता तुम.